shri gurucharitra adhyay 38. Shri गणेशाय नमः. नामधारक विनवी सिद्धासी, पुढे चरित्र झाले कैसी, विस्तारावे कृपेसी म्हणून चरणी लागला. आर्त झालो मी तृषेचा, घोट भरवी गा अमृताचा. चरित्र सांगे श्री गुरुचे, माझे मन निवविवेगी. सिद्ध म्हणे नामधारकासी, तू जे जे मज पुससे, संतोष होतो आम्हासी. गुरुचरित्र आठविता, तुझ करिता आम्हासी, लाभ जोडे परियेसी. आठविली कथा सुरसी, विचित्र एक झाली असे. मागे कथन सांगितले, जे भक्तिद्रव्य आणिले, स्वामी अंगीकार नाही केले, समाराधना करावी म्हणून. नित्य समाराधना देख, करीत होते भक्त अनेक, कधी नाही अरानुक, नाही ऐसा दिवस नाही. ऐसा होता एके दिवसी, दुर्बळ द्विजाला परियेसी, असे काश्यप गोत्रेसी नामतया भास्कर, अति सुक्षीण ब्राह्मण आला आपण दर्शना म्हणून, साष्टांगी नमस्कारून भक्तिपूर्वक विनविले. ते दिवसी भक्तजन करीत होते आराधन, उठविता ती तया ब्राह्मणा भोजन करी म्हणून या. संकल्प करून तो ब्राह्मण श्री गुरुसी भिक्षा करविन आपण, सवे सोपस्कार घेऊन आला होता परियेसी. त्रिवर्गाच्या पुरते देखा, सवे असे तंदुल कणिका, वरकड पदार्थ त्या पूर्तिका, सोपस्कार असे त्यापाशी. सर्वासे वस्त्री बांधिले, नेऊनी मठात ठेविले, भक्ती अनेक त्यासी बोलाविले. गेला तो ब्राह्मण भोजनासी. भोजन करिता झाली निशी, आपणाला मठासी, गाठोडी ठेवी आपुले उशी, मग निद्रा करी देखा. नित्य घडे ते ऐसेची त्यासी, भक्त लोक येते आराधनेसी, आरानुक नव्हे त्यासी, नित्य जेवी समाराधनी. समस्त त्यास हसती, पहा हो समाराधनेची आयती, घेऊन आला असे भक्ती, आपण जेवी नित्य समाराधनी. एकासी नव्हे पुरे अन्न, श्री गुरु शिष्य बहुजन, केवी करील हा ब्राह्मण समाराधना करीन म्हणतो. लाज नये त्यासी कैसी, समाराधना म्हणावयासी. जे का स्वयंपाक आम्हासी, तू करी आजी मधुकरी. ऐसे नाना प्रकारे त्यासी, विनोद करीती ब्राह्मण परियेसी. ऐशा प्रकारे 3 मासी क्रमिले त्या ब्राह्मणी तेथेची. नित्य होतसे आराधन, त्याचे घरी जेवी आपण, गाठोडी उषा खाली ठेवून निद्रा करी प्रतिदिवसी. मास 3 क्रमिल्यावरी, समस्त मिळून द्विजवरी, परिहास करीती अपारे. श्री गुरुमूर्ती ऐकिले, बोलावी त्या ब्राह्मणासी, आजी भिक्षा करावी आम्हासी, स्वयंपाक करी वेगेसी, म्हणती श्री गुरु कृपा सिंधू.
ऐकोनी श्री गुरुच्या बोला संतोषापार द्विजा झाला. चरणावरी माथा ठेविला हर्षे गेला यतीसी. आणिले द्वय शेत घृत शाखा दोन्ही त्यापुरत स्नान करून शुचिर्भूत स्वयंपाक केला तये वेळी. समस्त ब्राह्मण तये वेळी मिळून आले श्री गुरुजवळी. म्हणती आज यामुची पाळी याव नाळान्न घरी नित्य होते समाराधन आम्ही जेवतो मिष्टान्न. कैचा हा आला ब्राह्मण आजी राहिली समाराधना. श्री गुरु म्हणते द्विजांसी नका जाऊ घरासी शीघ्र जावे आंघोळीसी येथेची जेवा तुम्ही आजी. ब्राह्मण मनी विचारिती मठी असे सामग्री आयती स्वयंपाकात करविती आम्हासी निरोपिती याची गुणे. समस्त गेले स्नानासी श्री गुरु बोलाविती त्या ब्राह्मणासी शीघ्र करिगा होईल निशी. ब्राह्मणा अपार सांगितले. स्वयंपाक झाला तत्क्षण. सांगतसे श्री गुरुसी ब्राह्मण निरोप देती जा धावून. ब्राह्मण समस्त पाचारी. ब्राह्मण गेला गंगेसी बोलावी तसे ब्राह्मणांसी. स्वामीने बोलाविले तुम्हासी शीघ्र यावे म्हणून या. ब्राह्मण म्हणती तयासी स्वयंपाक व्हावया होईल निशी. तुवा शीघ्र श्री गुरुसी भिक्षा करावी जाय वेगी. ऐसे ऐकून तो ब्राह्मण गेला श्री गुरुजवळी आपण. ब्राह्मण न येती ऐसे म्हणून आपण जीव अपरात्री. श्री गुरु म्हणते तयासी नेमसे आजी आम्हासी सहपंक्तीने ब्राह्मणासी जेवू आम्ही निर्धारी. ब्राह्मणासहित आम्हासी जेवू वाडी गा तू परियसी जरी अंगीकार न करेसी न जेवू तुझे घरी आम्ही. ब्राह्मण म्हणे श्री गुरुसी जो निरोप द्याला आपणासी तोच निरोप माझे शिरसी ब्राह्मणासहित जेवू वाढीन. ब्राह्मण म्हणी विचारी श्री गुरु असती पुरुषाजवळी न कळे बोले कवने पुरी वाक्य आपुले वाक्य सत्य करील. मग काय करीतो ब्राह्मण विनवी तसे कर जोडून मज न येते ब्राह्मण विनोद करीती माझ्या बोला. श्री गुरु अनेक शिष्यासी निरोपिते ज्या वेगेसी बोलावून आणि ब्राह्मणासी भोजन करा म्हणून. शिष्य गेला धावत समस्त ब्राह्मणा ते बोलावित स्नाने करून आले त्वरित श्री गुरु मठाजवळीक. श्री गुरु निरोपिती तयासी पत्रावळी करा वेगेसी जेवा आजी सहकुटुंबेसी ब्राह्मण करीतो आराधना. 4000 पत्रावळी कराव्या तुम्ही तत्काळी. उभा होता ब्राह्मण जवळी त्यासी स्वामी निरोपिती. या समस्त ब्राह्मणासी विनंती करावे तुवा ऐसी तुम्ही यावे सहकुटुंबेसी आपण करीतो आराधना. श्री गुरुचा निरोप घेऊन विनवितसे तो ब्राह्मण द्विज म्हणते त्यासे हसोन काय जेव्हा म्हणतो साम्मा आम्हा इतुके ब्राह्मणासी एक एक शीतनई वाट्यासी आमंत्रण सांगावयान लाजसी नमस्कारितो घडघडी. वृद्ध ब्राह्मणाशी म्हणती निंदा न करा श्री गुरु ऐकती जैसे श्री गुरु निरूपिती तैसे बोलतो ब्राह्मण. हो का बरवे बरवे म्हणती, सकळ पत्रावळी करीती. ब्राह्मण श्री गुरु पूजा त्वरिती करिता झाला उपचारे. त्रिकरणपूर्वक करी भक्ती, बरवे केली मंगळारती. तेने श्री गुरु संतोषती, ठाय घाला म्हणती वेगे. स्वयंपाक आणूनी आपणाजवळी ठेवी म्हणती तये वेळी. आणून या तत्काळी श्री गुरुजवळी ठेविला. श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी, आमुचे वस्त्र घेऊन अन्नासी झाकून ठेवी आम्हापासी. म्हणून वस्त्र देती तये वेळी. झाकिले वस्त्र अन्नावरी, कमंडलू उदक घेऊन करी. श्री गुरु प्रोक्षिती अन्नावरी अभिमंत्रोनी तये वेळी. बोलावूनी म्हणती ब्राह्मणासी, उघडो नको अन्नासी, काढून नेऊनी समस्तांसी वाढी वेगे म्हणून या. तूप घालून घटात ओतून घे अनिकात, वाढी वेगी ऐसे म्हणत निरोप देते श्री गुरु. ठाय घातले समस्तांसी, वाढी तसे ब्राह्मण परियेसी. लोक पाहती तटस्थेसी, महदाश्चर्य म्हणताती. श्री गुरु म्हणते ब्राह्मणासी, वाढू लागा या द्विजासी. आणि उठिले बहुतेसी, वाढू लागले तै वेळी. भरून नेती जितके अन्न, पुन्हा मागुती परिपूर्ण. घृत भरले असे पूर्ण, घट ओतून नेताती. वाढिले समस्त पंक्तीसी, सहपंक्ती श्रीगुरुसी. जेविताती अतिहर्षी, द्विजवर पुसतसे. जो जो मागला तो तो पदार्थ, वाढू वेगी ऐसे म्हणत. भागले ती क्षुधाक्रांत, क्षमा करणे म्हणतसे. घृत असे आपुले करी, वाढीतसे महापुरी. विप्र म्हणती पुरे करी, आकंठवरी जेविलो. भक्ष परमान्न पत्रशाखा, ब्राह्मण वाढिता ते अनेका. शर्करा दधी लवणादिका, अनेक परी जेविले. तृप्त झाले ब्राह्मण देखा, हस्तप्रक्षालन करीती मुखा. उच्चिष्टे काढिती तात्कालिका, आश्चर्य म्हणती तै वेळी. तांबुलादी देती समस्तांसी, श्री गुरु बोलावुनी तयासी. बोलवा म्हणते आपुले कळत्रपुत्रासी, समस्त येऊनी जेवतील. आपले विप्रकुळी समस्त जेवूनी गेले पंचामृत. श्री गुरु मागोते निरूपित, शूद्रासी ग्रामलोक बोलावा. त्याचे स्त्रिया पुत्रांसहित बोलावे शीघ्र ऐसे म्हणत. पाचारिता आले समस्त, जेवूनी गेले तै वेळी. श्री गुरु पुसती ब्राह्मणासी, आता कोण राहिले ग्रामवासी. ते सांगती स्वामियासी, अत्यंज आहे ती उरले. बोलावा त्या समस्तांसी, अन्न द्यावे वाढून त्यासी. जितुके मागते तृप्तेसी, तितुके द्यावे अन्न वेगे. तेही तृप्त झाले देखा, प्राणी मात्र नाही भुका. सांगता ती श्री गुरुनायका, डांगोरा पिटा ग्रामात. कोणी असती क्षुधाक्रांत, त्यासी बोलवावे त्वरित. ऐसे श्री गुरु निरूपित हिंडले ग्रामी तै वेळी. प्राणी मात्र नाही उपवासी, सर्व जेवले परियेसी. मग निरूपित त्या द्विजासी, भोजन तुवा करावे. श्री गुरु निरूपे भोजन केले, मागुते जाऊन अन्न पाहिले. आपण जितुके होते केले, तितुके उरले असे अन्न.
श्री गुरु म्हणती तयासी, घेऊन जावे अन्न त्वरितेसी, घालावे जळात जळचरासी, तृप्त होती तेही जीव. ऐसे तया दिवसी विचारिती, सहस्रचारी झाली मिती, भूमीवरी झाली ख्याती, लोक म्हणते आश्चर्य इतुके झाली यावरी. श्री गुरु त्या द्विजाते पाचारी, वर देती दरिद्र दुरी, पुत्र पौत्र तुझ होती. ऐसे झाले तटस्थ देखील अति कौतुक म्हणत, अन्न केले होते किंचित, 4 सहस्र जेविले. एक म्हणते श्री गुरुकरणी, स्मरली असेल अन्नपूर्णी, अवतार पुरुष असे घनी, श्री नृसिंह सरस्वती. एक म्हणते अपूर्व देखिले, पूर्वे कथानक होते ऐकिले, पांडवा घरी दुर्वास गेले, ऋषीश्वरा समवेत, सत्वभंग होईल म्हणून श्रीकृष्ण आला ठाकून, तेने केले अन्नपूर्ण. दुसरे आजी देखिले, नर दिसतो दंडधारी, सत्यत्रयमूर्ती अवतारी, न कळे महिमा असे अपारी, म्हणती लोक अनेक. याते नर जे म्हणती ते जाती अधोगती, वर्णावया नाही मती, म्हणती हाची परब्रह्म नवे हा जरी ईश्वर. केवी केले अन्नपूर, होते तीन अडीच शेर, 4 सहस्र जेविले केवी. अनेक एक नवल झाली, आम्ही समस्ती देखिले, प्रेता ते जीव आणिले, शुष्क काष्टासी पल्लव. आणि काय का याची महिमा, कोणासी देऊ आता साम्या, कुमसी होता त्रिविक्रमा, त्यासी दाखविले विश्वरूप. ग्रामात होती वांज महिषी, क्षीर काढिले आपुले भिक्षेसी, वेद म्हणविले पतिता मुकेसी, अभिमंत्रिता श्री गुरुमूर्ती. आणिक झाले एक नवल, कुष्टी आला विप्र केवळ, दर्शन मात्रे झाला निर्मळ, आम्ही देखील दृष्टीने. विनकरी होता एक भक्त, त्यासी दाखविला श्रीपर्वत, काशी क्षेत्र क्षण न लागत, एक भक्तासी दाखविले. अनिका पार चरित्रता, अमित असे होका सांगता, क्षितिवरी समस्त दैवते, तयाचे नव्हे सामर्थ्य, समस्त देवांचे आराधिता, आलस्य होय मनकाम्यता, दर्शन मात्रे श्री गुरुनाथा, सकळाभीष्टे होता ती. ऐसे म्हणते विप्रलोक, अपूर्व झाले कवतुक, ख्याती ऐकते समस्त देक, श्री गुरुचे चरित्र सिद्धमणी नामधारकासी, श्री गुरुचरित्र ऐसे परियेसी, याचे निमित्त बहुअसी, शिष्य झाले श्री गुरुचे. नाना राष्ट्रीचे भक्त येते, श्री गुरुची सेवा करीती, अंतःकरणी एक चित्ते, भजनारासी प्रसन्न, गंगाधराचा नंदन, सरस्वती विनवी नमुन. ऐका तुम्ही समस्त जन, भजा भजा हो श्री गुरुसी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे अन्नपूर्तिक द्विजचतुः सहस्रभोजनं नाम 38तमोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.